श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की 18 तारखेला धनत्रयोदशी आहे आणि ह्या धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला यमदीपदान पण करायचं असतं. दरवर्षी आपण धनत्रयोदशीला यमदीपदान करतो. आता यमदीपदान कसं करायचं बघा, बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला अर्धवट माहिती असल्यामुळे आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट येत नाही आणि आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट येण्यासाठी आपल्याला पूर्ण माहिती असावी. आणि असं काही हे नाहीये की त्याला खूप काही मोठं लागतं, म्हणजे कुठलंही असेल तर असं काही खूप मोठं असं लागतं असं काही नाही. फक्त ज्ञान आपल्याला बरोबर असावं, बाकी खर्च वगैरेचं काही नसतं. आपल्याकडे आपलं ज्ञान बरोबर असावं, आपली सेवा बरोबर असावी, आपली करण्याची इच्छा जी आहे ती बरोबर असावी किंवा आपले म्हणता ना नियती बरोबर असावी, हेच गोष्ट आहे. तर असो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी जे आपण संध्याकाळी यमदीपदान करत असतो, तर यमदीपदान हे कसं करायचं आजच्या व्हिडिओमध्ये ते बघणार आहे. बघा काय करायचं संध्याकाळी, आता धनत्रयोदशीच्या दिवशी आपली ही जी पूजा आहे धन्वंतरी मातेची ती तर आपण करणारच आहे. ती झाल्यानंतर वाटल्यास तुम्ही करा, एक कणकेचा दिवा करा, असं एवढा दिवा करा कणकेचा. आपण जसा भाऊबीजेला भावाला ओवाळण्यासाठीच्या कणकेचा दिवा बनवतो ना, तसाच दिवा बनवायचा, म्हणजे कणकेचा दिवा. तो पाचमुखी वगैरे असं काही करायचं नाही, आपल्याला एकच मुखी दिवा बनवायचा आहे, कणकेचा दिवा बनवा. नसेलच तुमच्याकडे तर तुम्ही पणती सुद्धा लावू शकता, परंतु शक्यतो कणकेचा दिवा करा. कणकेचा दिवा करायचा, त्या दिव्याला गायचं सॉरी त्या दिव्यामध्ये तेल टाकायचं आणि त्याला एकच वात लावायची, सिंगल वात. आपण देवांना दोन वाती जोड वाती लावतो, कुठल्याही देवांना जो आपण दिवा लावतो तर त्याला एक सिंगल वात लावत नाही. देवाच्या दिव्यासाठी आपल्याला दोन वाती म्हणजे जोड वात लावावी लागते. आपल्याला यमाच्या दीपदानासाठी एकच सिंगल वात लावायची, एक वात लावायची आणि तो दिव्याची पंचोपचार पूजन करायचं. घराच्या बाहेर जायचं, घराच्या बाहेर आपल्या दक्षिण भिंतीला, म्हणजे घराची बाहेर जी दक्षिण भिंत असते ते दक्षिण भिंतीच्या भिंतीवर ठेवा किंवा दक्षिणाच्या कोपऱ्याला ठेवा. शक्यतो भिंतीवर, असं तुमच्या दक्षिण बाजूला भिंत असेल तर तिथे ठेवा. बाहेर घराच्या बाहेर असेल तर ठीक, नाही तर तुमच्या टेरेसवर असेल तर तिथे ठेवला तरी चालेल, तुम्ही टेरेसवर ठेवला तरी चालेल. कारण की कसं आहे, आपल्याला घराच्या बाहेर ठेवायचा आहे तो, मग तो आपल्या जर तुमचं पोर्च असेल त्या बाजूला आणि तो आतमध्ये असेल तर नको, त्यापेक्षा मग तुम्ही वरती ठेवा किंवा मग तुमचं असं त्या दिशेला असेल असं बघा. तर तो दिवा आपल्याला तिथे ठेवून पेटवायचा आहे, तिथेच पेटवा, तिथेच पेटवा आणि त्या दिव्याची पंचोपचार पूजन करा. म्हणजे हळदी कुंकू अक्षदा फुलवा, त्या दिव्याची पंचोपचार पूजन करा आणि त्यानंतर यमाची पण त्या दिशेला दक्षिणेला तोंड करून त्याचे पण आहे ना पंचोपचार पूजन, म्हणजे त्याला पण थोडंसं हे व्हायचं आहे, हळदी कुंकू व्हा तुम्ही आणि एक फुल व्हा आणि त्या दिव्याचे हात जोडून म्हणजे त्या दिव्याचे हात जोडून मनोमन प्रार्थना करायची, दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि यमाला प्रार्थना करायची आहे. प्रार्थना यमाला करायची, त्याच्यासाठी आपलं तोंड जे आहे ते आपलं असं दक्षिणेला तोंड असेल आपलं, कारण की आपण यम हा दक्षिणेला असतो म्हणून आपल्याला दक्षिणेला तोंड करून प्रार्थना करायची. त्या दिव्याची जी ज्योत आहे ती ज्योत सुद्धा दक्षिणेला करायची. बघा, आपण कधीही दिव्याची ज्योत ही दक्षिणेला करत नाही, पूर्व किंवा पश्चिमेला ज्योत असते, परंतु ही फक्त वर्षातून एकच दिवस यमाची सेवा करण्याची एक दिवस संधी आहे आणि तो दिव्याची ज्योत पण दक्षिणेला करण्याची एकच दिवस संधी आहे. तर काय करायचं आणि एकच दिवस करायचं असतं ते, तर काय करायचं, तर हे केलं किंवा आपण त्या दिव्याला ते यमाला विनंती करायची, हे यमदेवता माझ्या घरामध्ये अकाल मृत्यू होऊ नको देऊ आणि माझ्या घरामध्ये सगळ्यांना सुख शांती लाभू दे, कारण की आपल्याला अकाल मृत्यू नको आहे. अकाल मृत्यू नको आहे कारण की बघा, अकाल मृत्यू म्हणजे काय, ऍक्सिडेंट होणं, अपघाती मरण किंवा अटॅक येणं, झोपेत जाणं, ह्या सगळ्या गोष्टी असतात ना, ह्या अपघाती म्हणजे अचानक घडत असतात, यालाच अकाल मृत्यू म्हणतात. म्हणजे आपल्याला कळत पण नाही आणि होऊन जातं. ऍक्सिडेंट वगैरे झाला तर बघा, आत्ता गेला तर गेला, त्यानंतर कुठे अटॅक आला, तर ह्या गोष्टी आपल्याला नको असतात, प्रत्येकाला नको असतात. अचानक कोणी आपल्या घरातलं गेलं तर खूप वाईट वाटतं. त्यामुळे आपल्याला ही सेवा त्याच्यासाठीच करायची, आपल्या परिवारासाठीच करायची आणि त्याला विनंती करायची की माझ्या घरात अकाल मृत्यू होऊ नको देऊ, माझ्या घरात सुख शांती लाभू दे, असं आपण विनंती करायची आणि हात जोडायचे आणि त्याला मनोमन प्रार्थना करायची. त्यानंतर ते दिवा, तो दिव्यात इतकं तेल घालायचं की ती साधारण 12 म्हणजे 12 12:30 पर्यंत, तर रात्रीच्या 12 12:30 पर्यंत तरी तो चालेल असं टाकायचं तूप. नंतर सॉरी तूप नाही, सॉरी तेल टाकायचं आहे. 12च्या पुढेच म्हणजे 12-1 पर्यंत चालेल असं तेल टाकायचं, भरून टाका म्हणजे तो जास्त वेळ जाईल. आणि नंतर मग सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी काय करायचं, तो दिवा घ्यायचा, तो कचऱ्याच्या डब्यात टाका किंवा तुम्ही ते असं एक कचरा कुंडीत टाका, म्हणजे असं हे टाकण्यापेक्षा तुम्ही बाजूला ठेवून द्या असं एका ठिकाणी, जिथं काही कोणाचे पाय ओलांडला जाणार नाही, कोणाचे पाय लागणार नाही, असं कोपऱ्यात एखाद्या ठेवून द्या, काय हरकत नाही. फक्त तो दिवा आहे ना असं कुठे पण फेकू नका, म्हणजे कचऱ्याच्या कुंडीत पण नका टाकू, कुंडीच्या बाजूला टाका. आणि आपण सुद्धा आपलं खरकट असतं जे आपलं कचरा गाडीत खरकट टाकतो बघा, त्याच्यासाठी आपण वेगळे पिशवी घेतो, त्या सुद्धा टाकलं तरी चालेल. तुम्ही तो दिवा फक्त फेकू नका, डायरेक्ट असं फेकू नका आणि तो व्यवस्थित ठेवा, फक्त एवढंच मला सांगायचं आहे. तर असं हे यमदीपदान जो कोणी हे यमदीपदान धन्वंतरी सॉरी धनत्रयोदशीच्या दिवशी करतो ना त्याच्या घरामध्ये अकाल मृत्यू कधीही होत नाही. हा आपला शाश्वत अनुभव आहे. आता तुम्ही बघा, स्वतः करा. जर आपण केलेला असेल तर आपल्याला अनुभव असेल आणि नसेल केला तर आपण अनुभव घ्या, हा नक्की अनुभव घ्या. बघा, जोपर्यंत तुम्ही यमदीपदान कराल तोपर्यंत यम तुमच्या म्हणजे तुमच्या घरात कोणालाही अकाल मरण येऊ देणार नाही किंवा अकाल मृत्यू येऊ देणार नाही. म्हणून आपल्याला ही करणं खूप गरजेचं आहे. मग आपण तारखेला धनत्रयोदशी 18 तारखेला आहे, 18 तारखेला अवश्य दीपदान करा. आणि असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.